नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत I T park, Hinjawadi आणि आसपासच्या सात गावांचा समावेश होण्याची शक्यता आहे. महापालिकेच्या महासभेत ठराव करण्यात आलेला हा प्रस्ताव नगर विकास विभागाकडे पाठवण्यात आला होता. त्यानुसार मुख्यमंत्री कार्यालयातील अतिरिक्त मुख्य सचिव प्रवीण परदेशी हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शहरातील पदाधिकाऱ्यांशी आज संवाद साधणार असल्याने याबाबत सकारात्मक तोडगा निघण्याचीही शक्यता वर्तवण्यात येत आहे. फसव्या भाजप शिवसेनेला घरचा रस्ता दाखवा असे आवाहन जयंत पाटील यांनी केले. राष्ट्रवादीच्या निर्धार परिवर्तन यात्रेनिमित्त सांगवीत जाहीर सभा झाली, त्याप्रसंगी ते बोलत होते. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध घोषणांची चित्रफितीद्वारे पोलखोल करत भाजप शिवसेनेचे सत्तेचे पर्व संपले, ते पुन्हा सत्तेत येणार नाहीत. साडेचार वर्षाच्या कालावधीत त्यांनी जनतेची निव्वळ फसवणूकच केली आहे, अशी घणाघाती टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी याप्रसंगी केली. केंद्रात आणि राज्यात युती असलेले सरकार कोणत्या मार्गावर जाईल हे जरी माहिती नसले तरी खेड तालुक्यात मात्र विभाजन होताना दिसतंय. त्याला कारण म्हणजे एकाच कामाचे भूमिपूजन शिवसेना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून वेगवेगळं करण्यात आलंय. यामुळे आपापसातील श्रेयवाद उफाळून आलाय. शिवसेनेचे खासदार आमदारांनी भूमिपूजन केले की पुन्हा भाजपतर्फे पालकमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन होतंय. त्यामुळे शिवसेना भाजपमध्ये आणि या खेड तालुक्यात नेमकं चाललंय तरी काय हा संभ्रम नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालाय. शिरूर तालुक्याला लवकरच क्रीडा संकुल मिळणार आहे अशी माहिती आमदार बाबूराव पाचरणे यांनी एका खासगी कार्यक्रमात बोलताना दिली. शिरूर तालुक्याची शैक्षणिक गुणवत्ता, क्रीडा क्षेत्राचा विस्तार लक्षात घेता खेळाडूंना पुरेसे मैदान उपलब्ध नसल्याने लवकरच समाजभूषण संभाजीराव भुजबळ तालुका क्रीडा संकुल उभारण्यात येणार असून त्यासाठी पालकमंत्री गिरीश बापट हे दीड कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देतील अशी माहिती आमदार पाचरणे यांनी दिली. वाडेबोल्हा इथून जाणारा रेल्वे प्रकल्प स्थानिक सरपंचाकडून अडविण्यात आलाय. SHRUR LOKSABHA मतदारसंघातील पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प कोलवडीपासून पुढे आळेफाटे मार्गे वाडेबोल्हा इथून जातोय. मात्र हा रेल्वे प्रकल्प वाडेबोल्हा इथून जाऊ देणार नसल्याचा पवित्रा येथील सरपंच दीपक गावडे व काही शेतकऱ्यांनी घेतलाय आणि त्याबाबत रोखठोक शब्दात तेथील पदाधिकाऱ्यांनाही सांगितले. तरीही जर बळजबरीने हा प्रकल्प पुढे नेला तर स्थानिक शेतकरी रस्त्यावर उतरतील. सरकारने शेतकरी हिताचे निर्णय घ्यावेत, अन्यथा याचे परिणाम विपरीत होतील असे सूचक वक्तव्य त्यांनी यावेळी केले. भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. लांडे यांनी SHRUR LOKSABHA मतदारसंघातून जाणाऱ्या महामार्गावर दुतर्फा फ्लेक्स लावून शिवसेना खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना अनेक प्रश्न केले आहेत. त्याला प्रतिउत्तर गिरीश बापट यांनी एका खासगी कार्यक्रमात दिले. लांडे आता अचानक फ्लेक्सवर विविध प्रश्न विचारू लागले आहेत. आजवर कामे केली असती तर फ्लेक्स लावण्याची वेळ आली नसती, असा टोला पालकमंत्री यांनी विलास लांडे यांना प्रतिउत्तर देत लावलाय.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.